पुण्यातील अजित पवारांच्या कार्यक्रमात प्रहार कार्यकर्त्यांचा गोंधळ, बैठकीनंतर पुढे निर्णय होणार, कार्यकर्त्यांनी तोपर्यंत शांत राहावं, बच्चू कडूंकडून आवाहन. बच्चू कडूंना काही झाल्यास सरकारला सोडणार नाही, प्रहार आंदोलकांचा इशारा. शेतकऱ्यांचा सातबारा पुरा करण्यासह सतरा मागण्या पूर्ण करण्याची केली मागणी. काल मुख्यमंत्र्यांचा बच्चू कडूंसोबत संवाद, टोकाची भूमिका घेऊन मार्ग निघत नाही, टप्प्याटप्प्यानं सर्व करणार, प्रहार कार्यकर्त्यांच्या आंदोलनानंतर अजित पवारांची प्रतिक्रिया. बच्चू कडू आज उपोषण स्थगित करायचं की नाही यावर निर्णय घेणार, सरकारला लेखी पत्र न आल्यास सोळा तारखेपासून बच्चू कडू पाणीत्याग आंदोलन सुद्धा करणार. आम्ही कर्जमाफीचं कुठलंही वचन दिलं नव्हतं, आमच्या जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफी नव्हती, कर्जमाफीबद्दल मंत्री अतुल सावे यांची प्रतिक्रिया. सत्तेमध्ये जायला हवं, आमदारांची शरद पवारांकडे आग्रही मागणी. विरोधी पक्षामध्ये राहून मतदारसंघातील कामं होत नसल्यानं आमदार अस्वस्थ, तर भाजपसोबत युती न करण्याची शरद पवारांची भूमिका अशी मिळाली माहिती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून राज ठाकरेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा. काही दिवसांपूर्वीच राज ठाकरे आणि मुख्यमंत्र्यांची झाली होती भेट. अदानी मुंबई घेतायत या चिंतेतून राज फडणवीसांना भेटले असतील, फडणवीस आणि राज ठाकरेंच्या भेटीवर संजय राऊतांची प्रतिक्रिया. राज ठाकरेंच्या वाढदिवसाच्या निमित्तानं वरळीमध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन. शिबिराला ठाकरेंच्या शिवसेनेच्या किशोरी पेडणेकरांनी दिली भेट. पाऊस पडला की रेनकोट घालणार की छत्री याचा अजून निर्णय नाही. अजितदादांसोबतच्या युतीवर सुप्रिया सुळेंचं मिश्किल वक्तव्य, तर वादळरूपी पाऊस आल्यास रेनकोट किंवा छत्रीचा काही उपयोग होत नाही, वडेट्टीवारांचा टोला. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.